नमस्ते बाळांनो, आज मी मस्त लोणचं बनवणार आहे. पिवळा आंबा झालेला आहे तरी सुद्धा लोणचं मस्त बनवणार आहे मी. आता उभ्या फोडी सगळ्या करून घेतलेल्या त्या चिरून, मस्त फोडी चिरून झालेल्या, आता धुवून घेते मी फोडी. आता हे चाळणीत नितळायला ठेवायची त्याच्या धुवून. आणि ते लोणच्याला लागणार सामान थोडी मिरची पावडर आहे, मीठ आहे आणि हळदी पावडर आणि लसणाच्या पाकळ्या आणि हिंग. तर लसणाच्या पाकळ्या आणि मीठ आपण वाटून घेऊया हे बारीक. मस्त ही लसूण आणि मीठ बारीक वाटून झालेलं आहे. तर पाणी नितळलेलं आहे आता हे फोडीतलं. एक चमचा हिंग घेतलेला आहे. आता थोडं तेल टाकून गरम करते मी हिंग. हिंग उकळून आणलेला आहे. आता हे थंड व्हायला ठेवू आपण थोड्या वेळ. एक चमचा हळदी पावडर टाकूया आपण, एक चमचा मिरची पावडर टाकूया. मीठ तर आपण लसणात वाटलेलंच आहे. लसूण आणि मीठ वाटलेला मसाला टाकूया, लसूण मीठ. हे थंड झालेलं आहे, आता ह्यात ओतून घेऊया आपण. तर हे थोडं आता हे सगळं कालवून घेऊया आपण असं हाताने. हे मसाला लावून झालेला आहे, पण आपला जेव्हा जेव्हा जे वेळेस खायचं त्यावेळेस शेंगदाण्याचं कूट लावायचं आणि तोंडी लावायला घ्यायचं. ह्या सगळ्याला लावल्यावर हे लोणचं खराब होतं, म्हणून थोड्या थोड्याला आपलं पाहिजे तेवढं असं शेंगदाण्याचं कूट लावून घ्यायचं आहे. ही फोडी आता मी भरणीत भरून ठेवते, कारण मस्त राहते त्या भरणीत. काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीत तुम्ही भरून ठेवा, एक महिना आरामशीर मस्त राहतं, लोणचं खराब होत नाही. मस्त झालेलं आहे लोणचं असं तोंडी लावायला एक महिनाभर आरामशीर राहतं. असं बनवून खावा, उन्हाळ्यात दिसतं चांगलं असतं हे आंबट खाल्लेलं, उष्णता कमी होते शरीरातली जरा.